काल मुंबईमध्ये बिनजोडचं मैदान झालं. मथुर आणि विमान विरुद्ध भुंगा आणि पाखऱ्या ही शर्यत झाली. मैत्रीपूर्ण शर्यत होती आणि त्या गाडीला त्या दोन्ही गाडीमध्ये भुंगा आणि पाखऱ्या हे विजय झाले. मान्य करतो, विजय झाले. चांगला पळाला भुंगा आणि पाखऱ्या, त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आपला मथुर पण काही कमी पळाला नव्हता. मग मथुर आणि विमानची गाडी चांगली पळाली. थोडासा तोंडाला निकाल कमी, थोडासा तोंडाला निकाल आपला भुंगाने घेतला. परंतु जे ट्रोल्स करतायत मथुरला, तुम्हाला माहिती आहे का त्याचा इतिहास? त्याला बिनजोडचा बादशाह म्हणतात आणि भारत केसरीचा एकमेव किताब त्याच्या नावावरती आहे. खूप सेलिब्रेशन केलं काल, मांड्या वगैरे काय थोपटल्या, दंड थोपटले. काल बघितलं तुम्ही, काही लोकांच्या तोंडावरती एक आणि ओठावरती एक. असू द्या, पण तो बिनजोडचा बादशाह मथुर आहे. आणि काही लोक काल काल काय बोलली की आता नवीन बिनजोडचं, नवीन मुंबईचा बादशाह आता नवीन भुंगा झालेला आहे. नको, भुंगा ठीक आहे, मान्य करतो आपण, चांगला बैल पळतोय, परंतु तो मथुर आहे हे विसरू नका. कारण त्याचा इतिहास बघा, गेली तीन का चार वर्ष झाले तो बिनजोडचा बादशाह आहे मुंबईमध्ये. पण असू द्या, मथुरचं उतारतं वय आपण समजून घेतलं पाहिजे, कारण तो आजारपणातून उठून पळतोय. असू द्या, मुंबईचा बिनजोडचा बादशाह मथुर याचा काल पराभव झाला आणि भुंगा या बैलाने केला. एक शरद शर्यत मैत्रीपूर्ण होती, पण असो, नक्कीच परत ही गाडी पळणार का विरोधात? नक्कीच पळेल, आज नाही उद्या पळेल. आणि एक टॉपची बैल होती भुंगा आणि पाखऱ्या, एक टॉपची बैल होती. मथुर सोबत विमान जो पळतोय तो जरा थोडासा एक नाव नव्हतं त्या बैलाचं असेल मुंबईमध्ये, परंतु मथुर सोबत बकासुर जर असता तर निकाल वेगळाच असता. पण असू द्या, मथुरचा हा बदला नक्कीच आपला बकासुर घेईल, कारण तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्राचा किंग आहे तो, महाराष्ट्राचा काळीज आहे बकासुर आणि मथुर. लवकरच एकत्र येतील बिनजोडच्या मैदानात आणि विरोधात चांगलीच गाडी पळेल त्यांच्या आणि सांगून गाडी होईल. पण असू द्या, बकासुर नक्कीच या पराभवाचा बदला घेईल का? कारण तुम्हाला माहिती आहे मथुरला खूप ट्रोल केलंय काल. मथुरचा आपला पराभव झाला, खूप ट्रोल केलं मथुरला आपल्या, परंतु तो संपलेला नाहीये. त्या पराभवाचा बदला आपला बकासुर येईल. शर्यत सांगून होईल, सांगू सांगून झाली पाहिजे. नक्कीच कळेल कोण आहे मुंबईचा किंग, कोण आहे बिनजोडचा बादशाह. आणि त्याला साथ आपल्या बकासूरची असेल. बकासूर आणि मथुर ही जोडी एकत्र आली पाहिजे मुंबईत, मग कळेल मुंबईच्या दबदबा काय असतो शर्यतीमध्ये या जोडीचा. बघूया आपण, नक्कीच बघूया.